Hi friends, good morning. चला, आता सहा वाजलेले आहेत आणि आम्ही निघालेलो आहे डेली रुटीन, डेलीप्रमाणे जॉगिंगसाठी. तर हे बघा, आमची झालेली तयारी. चला, निघालेलो आहे आम्ही. नेहमीप्रमाणे निघालेलो आहे जॉगिंगला आता आणि थंडीत तर आहेच मग. Good morning.
Good morning friends.
हे बघा, निघ निघालेलो आहे मित्रांनो आम्ही. मित्रांनो, ती दिसते आहे ती बस आहे मित्रांनो काकसरीमधली, की ती सकाळी चार वाजतापासून चालू होते आतल्या रहिवाशांसाठी बाहेर सोडण्यासाठी, जे सु सकाळी सकाळी ऑफिसेसला जातात त्यांच्यासाठी.
डेलीपेक्षा जास्त थंडी वाटते.
आज ॲक्च्युली कालपेक्षा कालच्यापेक्षा बी थोडी जास्त थंडी आहे. काय बोलता रुपाली तुम्ही? कालच्यापेक्षा जास्त थंडी आहे ना?
हम्म.
लगेच दुसरी बस आलेली आहे.
हा,
हां, तिकडे जायचं.
इथं नाही जायचं. इथं थोडी पहिले बंद केलं असतं.
नाही ना, तिथेच करू ना.
हा?
हे बघा, दुसरी लगेच बस आलेली. बॅक टू बॅक बस चालू असतं ॲक्च्युली. हे बघा मित्रांनो, आलेले रिटर्न इकडून. चल, हे बघा, सकाळी सकाळी जरा धावतोय आम्ही. हे बघा शेट. खूप अंधार झाला, धुकं पडले ॲक्च्युली.
हे बघा, हे बघा मित्रांनो, एक्सप्रेस आलेली आहे कोकणामधून, जी की दिवा रोहा एक्सप्रेस आहे किंवा कोकणातून येणाऱ्या एक्सप्रेस आहेत. हे विजयवरून, दिवावरून असे मुंबईला येणाऱ्या आहेत त्या. तर ही ती एक्सप्रेस आहे. हे बघा, शेठ आहेत.
पळा फास्ट मध्ये.
स्टॉप का मित्रांनो, आता सकाळचे पावणे सात झालेले. आम्ही आता,
तर आम्ही निघालो आहे आता घरी.
मला पण लवकर जायचं आहे बाहेर, त्याच्यामुळे आता मी निघालेलो आहे. चलो, हे ग्रीनरी बघा, वातावरण सकाळचं सकाळचं किती फ्रेश फ्रेश. हे आमचे
मोबाईल घेतला ना तरी पण तिला या मोबाईलचा नंबर नाही माहित ना.
आम्ही बिल्डिंगमध्ये रुपा आहे का पालवला जॉगिंग करून, रनिंग करून आणि नेहमीप्रमाणे आम्ही घेतलेले आता गरम पाणी. ॲक्च्युली मला लवकर जायचं असल्यामुळे, जरा बाहेर जायचं असल्यामुळे मी लवकर आल हे जाणार आहे आज, त्याच्यामुळे थोडं लवकर येलं आहे बघा गरम. ए नेहमीप्रमाणे मध आणि गरम पाणी घेऊन कालच्या प कालच्या व्हिडिओमध्ये टाकलं त्याप्रमाणे. चला बाय.